Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजेच नवीन भागामध्ये आपण असं पाहत आहोत प्रेक्षकांनो, ईश्वरी आणि त्यासोबतच राकेश खूपच जास्त उशिरा घरी आलेले असतात आणि घरी येता क्षणी दोघांसमोर अर्णव तिच्या आईसोबत म्हणजे सुप्रियासोबत बोलत उभा असतो. आता मात्र इकडे राकेशला पुन्हा एकदा खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं आणि ती बोलत असते, अर्णव सर इथे? तेव्हा राकेश म्हणत असतो, मी जातो घरी. ह्या माणसाच्या समोर मी गेलो किंवा हा माणूस माझ्यासमोर आला तर आज तुम्ही ज्या पद्धतीने तो तुमच्याशी वागलाय ना, बोललाय, त्यामुळे मी उगाचच त्याच्यावर चिडेल, असं म्हणून राजेश लगेचच तिथून पळ काढत असतो. आता प्रेक्षकांनो, ह्याची नावं खूपच जास्त कन्फ्युजिंग आहेत बरं का. राकेश आहे इकडे आणि तिकडे आहे राजेश, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आता मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की लगेचच आता ईश्वरी अर्णवला पाहून तिथे आलेली असते आणि तिथे आल्याच्या नंतर लगेचच सुप्रिया म्हणत असते, अगं बरं झालं तू इथे आलेली आहेस. पण आता ईशूच्या चेहऱ्यावर राग मात्र स्पष्ट दिसत असतो. ती बोलत असते, हो का, आणि तुम्ही इकडे तुमचं काही काम होतं का? आणि तेव्हाच तुमच्या पर्सनल कामासाठी किंवा तुमच्या घरी काही एम्प्लॉई वगैरे हवी होती का तुम्हाला? त्यावर आता इथे सुप्रिया म्हणत असते, अगं इशू कसं बोलत आहेस, म्हणजे तुझे हेच गेस्ट होते का? मग करा तुमची मेहमान नवाजगी. हे बघ अर्णव, आता इशूसुद्धा आलेली आहे, मग तू जेवणच करून जा. इशू सांग त्याला जेवायला. तेव्हा मात्र इथे ईश्वरी सरळ सरळ त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असते आणि अर्णवशी अगदीच रागामध्ये बोलत असते, मला खूप काम आहेत, माझी मी जाते. तेव्हा आता अर्णव बोलत असतो, मग मी काही रिकामं टेकडा नाही आहे, मला सुद्धा खूप सारी कामं आहेत, मी सुद्धा जातो. मग तेव्हा ती बोलत असते, मग इकडे कशाला आलात उगाचच, काय काम होतं? तेव्हा आता इथे तो बोलत असतो, मला जर एम्प्लॉई हवी असती तर लाईन लावली असती, इकडे आलो नसतो आणि तुझ्या सजेशनची तर अजिबातच गरज नाही आहे. तेव्हा मात्र इथे बघा कसं बोलतायत, अहो तुम्हाला दुसऱ्याच्या मनाचा विचार करून कधी बोलता येते का? त्यावर तो बोलत असतो, तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलेला आहेस, मी कसं काय करायचं, कोणासोबत आयुष्य घालवायचं, ही काही पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणं ही साधी गोष्टी वाटतं तुला? तेव्हा आता इशू बोलत असते, पण तुम्ही त्यामागची भावना आणि मला काय, मी स्वतःहून नव्हते करत ते सगळं काही, हे जाणून न घेताच तुम्ही काय केलं असं म्हणूनच मग सगळं काही डिलीटच करून टाका. तेव्हा अर्णवसुद्धा बोलत असतो, ठीक आहे, मी सगळं डिलीट करायला तयार आहे, मलासुद्धा तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, असं म्हणून दोघे दोन दिशेला गेलेले असतात. आणि तेव्हा मात्र सुप्रियाला आता खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र आता वल्लरी मामांसोबत वाद घालत असते. वाद कशावरून असतो प्रेक्षकांनो, तर तो म्हणजे फक्त आणि फक्त इथे लावण्या. लावण्याला आता अर्णवची बायको करायची असते आणि त्यासोबत या घरामध्ये तिला सून म्हणून आणायची असते, जेणेकरून हिला सगळं काही तिच्या थ्रू प्रॉपर्टी हडपता येईल. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तिच्या सुरू असतात आणि त्याचनुसार आता मामा बोलत असतात, आता तर आईनं सुद्धा लावण्यासोबत आत्ताच तो लग्न करणार आहे की नाही ही गोष्ट इथेच थांबवलेली असते. तेव्हा मात्र इथे आता वल्लरी म्हणत असते, पण काही जरी झालं तरी सुद्धा लावण्या बेस्ट आहे. तेवढ्यातच आता तिथे आकाश आलेला असतो. आकाशने ओझरतं बोलणं ऐकलेलं असतं. तो बोलत असतो, का बरं गप्प झालात, बोला ना. अरे तुम्ही मोठे आहात, आणि तुम्ही सर्वांनी दादाच्या मनाचा विचार करायचं सोडूनच दिलेला आहे का? तुम्ही असं का वागत आहात त्याच्यासोबत? त्याचा कुणीतरी मनाचा विचार करा, तुम्ही करायला हवा त्याच्या मनाचा विचार. ती लावण्या अजिबात दादाला सूट होत नाही किंवा लावण्या दादाला अजिबात आवडत नाही. त्यानं स्पष्टपणे तिच्यासोबत लग्न करण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यावर आता मामा बोलत असतात, तू मोठा झालास, तू बिनधास्त बोलू शकतो. तेव्हा मात्र वल्लरी आकाशवर चिडते आणि म्हणत असते, हो का, तू एवढा मोठा झालायस की आता ह्या गोष्टीमध्ये तू लक्ष घालायचं? तू अर्णव आहेस का की तू लावण्य आहेस? नाही ना, मग कामास काम ठेवायचं. त्यापेक्षा एक काम कर, पुढे जाऊन सात्विक बिझनेस जर तुला सांभाळायची वेळ आले तर तू तिथे सक्षम हवायस. मला तू तिथे कुठेच कमी पडलेला नसायस. जा आणि तयारीला लाग. असं म्हणूनच आता आकाश काहीच बोलत नसतो आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र मामा त्याला बोलत असतात, अरे तुझं मत तू मांडू शकतोस, तू मोठा झालायस आता. तेव्हा मात्र मामा आता वल्लरीवर चिडलेले असतात, अगं तू आता एवढा लहान नाही की तू त्याला असं बोलशील. आणि त्याचबरोबर तो उलट उत्तर देऊ शकला असता, पण त्याच्यावर माझ्या आईनं व्यवस्थित आणि चांगले संस्कार केलेले आहेत, असं म्हणून मामासुद्धा निघून जातात. आता मात्र वल्लरी बोलत असते, नाही अजिबातच नाही, मला जे पाहिजे तेच करून घेणार आहे मी आणि या घरामध्ये लावण्याच अर्णवची बायको म्हणून येणार आहे. ह्यासुद्धा गोष्टी मात्र तेवढ्याच जास्त खऱ्या आहात. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला अर्णव घरी आलेला असतो आणि घरी आल्याच्या नंतर ईश्वरीबरोबर झालेला वाद त्याला आठवत असतो आणि स्वतःच्याच मनाशी बोलत असतो, मी पुन्हा एकदा भांडलोय, मी का असं करतो, का असं वागतो, मला आता आज भांडायचं नव्हतं आणि तरीसुद्धा मी भांडलेलो आहे, काय करू माझं मलाच कळत नाही, मला आता काय बोलावं हेच कळत नाही. पण तीसुद्धा तरी त्याच ह्याच्यामध्ये बोलत होती ना, पण मला काय होतंय, मी सतत का भांडत राहतोय. इकडे मात्र आकाश तोंड पाडूनच आता अंजली समोर गेलेला असतो. अंजली स्वयंपाकघरामध्ये तांदूळ निवडत असते. त्यावर आता त्याला विचारते, काय झालंय, असं का तोंड पाडून बसलास? तेव्हा तो बोलत असतो, नाही काही नाही. काही नाही कसं बोल, माझ्याशी बोलू शकतोस, तू लहान नाही आहेस आता, तू मोठा झालाय. कोण म्हटलं तुला असं? नाही, तू मोठा झालाय, तुझं तुझं मत तू मांडू शकतो, मला ऐकायचं आहे. तेव्हा आकाश म्हणत असतो, अगं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ईश्वरी खूपच जास्त दुखावलेली आहे आणि त्याचबरोबर त्या बिचारीला किती कामाची गरज आहे. इकडे मात्र अंजली बोलत असते, हो ना, मी तिला फोन केला होता, पण ती आता बऱ्यापैकी सावरलेली आहे, तिच्या बोलण्यातून तर अगदीच तसं वाटलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिच्या बाजूला जो काही राकेश आहे तो तिला पुन्हा एकदा नोकरी मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे. राकेशचं नाव ऐकल्याबरोबरच अर्णव म्हणत असतो, मला का त्रास होतोय त्याचं नाव ऐकल्यामुळे. आणि त्याचबरोबर राकेशबरोबर ही जर फिरली तो तिचा काही गैरफायदा तर घेणार नाही ना, किंवा तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना. पण मी का इतका जलस होतोय, काय होतोय मला हे सगळं काही, याचाच विचार तो करत असतो. तर प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. अर्णव छान आवरून ऑफिसला आलेला असतो.
आणि आज त्याच्या ऑफिसमध्ये खूप मोठे मोठे त्याच्याच कंपनीमध्ये कनेक्ट असलेले आणि काम करणारे लोक आलेले असतात. एवढ्या सगळ्यांना इथे अचानकच असं पाहिल्याच्यानंतर तो बोलत असतो, काय झालं तुम्ही सगळे अचानकच एवढे इथे? हो सर, आत्ता जी मध्यंतरी डील आपण केलेली होती त्या डीलचं खूपच मोठं प्रॉफिट झालेलं आहे आणि त्यामुळेच आपण छोटीशी पार्टी ठेवलेली आहे, तुम्ही नक्कीच तिथे सहभागी असावं असं आम्हाला तरी वाटतंय. त्यावर आता इथे जे काही आकाश आहे तो बोलत असतो, हे सगळं काही ईश्वरीमुळे झालेलं आहे, कारण प्रेक्षकांना जो मध्यंतरी स्टॅच्यूचा साड्या नेसूनचा शो होता त्याचं हे सगळं काही क्रेडिट असतं. तेव्हा मात्र आता लावण्या बोलत असते, तिचं तिला इन्सेंटिव्ह देऊन झालेला आहे. तर आता अर्णव बोलत असतो, हो आपण मस्त करूयात. आणि लावण्या तू अजिबात मिठाईचं पाहायचं नाही, आकाश तू पहा मिठाईचं आणि तू इन्सेंटिव्हचं सगळं बघ. तेव्हाच आता इथे आकाशच्या डोक्यामध्ये एक विचार येत असतो. त्यावर आता अर्णव बोलत असतो, पण मिठाई म्हणाल तर आपण मस्त इंदोरी टचची इंदोरी स्टाईलची मिठाई मागवायची का? तेव्हा आकाश बोलत असतो, मग ती ऑर्डर आपण इशूला द्यायची का? ईश्वरी खरंच खूप ग्रेट आणि तिला त्यांच्याकडे तिकडे इंदोरला शॉपसुद्धा आहे, आपण नक्कीच तिला ऑर्डर देऊ शकतो, थांब मी तिला फोनच करतो. तर इकडे मात्र जी काही आत्या आहे तिच्यावरची तिचे दादा जे आहे ते चिडलेले असतात. तू ह्या सगळ्या काही कर्जाबद्दल सांगितलं असतं तर मी इंदोरवरून येताना काहीतरी तयारी करून घेऊन आलो असतो ना. त्यावर आता आत्या बोलत असतात, अरे त्याची काही गरज नाही दादा, इशू बोलली ना नोकरी आणि तिला आणखीसुद्धा नोकरी लागेल. त्यावर आता इशू म्हणत असते, हो आत्या नको काळजी करूस, एक गेली म्हणून दुसरी मिळणार नाही असं थोडी ना आहे. आणि हे काय आता मी इंटरव्ह्यूसाठीच निघालेले आहे, आत्तासुद्धा राकेशजी माझ्याबरोबर येत आहेत. आणि तेव्हा मात्र ऑल the best असं म्हणूनच आता इथून ईश्वरी जायला निघालेली असते. खरं सांगायची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की राकेश एवढं पुढं पुढं करत असतो, त्यामुळे आत्ताला असं वाटत असतं की ईश्वरीसाठी राकेश बेस्ट आहे. आता मात्र आकाशने फोन लावलेला असतो, रिंग होत असतो. तेव्हा अर्णव बोलत असतो, फोन रिंग केलेला आहेस मग लाऊडस्पीकरवर का बरं टाकलास? तेव्हा तो बोलत असतो, अरे मोबाईलचा साऊंड खराब झालाय ना. त्यावर अर्णव बोलत असतो, लगेच लगेच चेंज करून घे. इकडे मात्र हा आकाश सर बोला ना, काही काम होतं का, मला फोन केला तुम्ही? हो ईश्वरी, मला तुझ्याकडे काम होतं. आता आपल्या सात्विक फॅशन डिझायनिंग ऑफिसमध्ये एक पार्टी आहे आणि त्याकरिता मला तुला मिठाईची ऑर्डर द्यायची आहे. तेव्हा ईश्वरी बोलत असते, अहो सर पण ती मिठाईची ऑर्डर जी आहे ना ती तिकडे इंदोरला, इकडे नाही बनवत आम्ही मिठाई, इंदोरला आमचं शॉप आहे, पण आता इथे कशी बनवणार? तेव्हा तो बोलत असतो, हां आम्हाला अगदीच घरगुती मिठाई हवी आहे. तेव्हा ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ती बोलत असते, मला कळतंय हे सगळं काही, पण मला अर्णवचं आणि सात्विक फॅशनचं कुठलंही काम करायचं नाही आहे, मुळीच नाही आहे. आणि मला हेही कळत आहे की अर्णव सर तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला काम सांगायचं पाहत आहेत, पण त्यांना स्पष्टपणे सांगा की मी कुठलंही काम करणार नाही किंवा मला तुमची ही मिठाईची ऑर्डरसुद्धा नको आहे. तेव्हा आकाश तिला रिक्वेस्ट करत असतो, थांब ऐकून तरी घे, पण ईश्वरीने सरळ सरळ नकार दिल्यामुळे लगेचच फोन कट केलेला असतो. आता मात्र अर्णवला तिचा प्रचंड राग आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असा एपिसोड होणार आहे. संध्याकाळी उशिरा मात्र अर्णवची गाडी तिथे आलेली असते. अर्णव गाडीमध्ये नसतो आणि ती म्हणत असते, अर्णव सर, अर्णव सर. आणि तेव्हा मात्र तो डिक्की ओपन करतो. डिक्कीमध्ये सुंदर अशी एक ट्रॉफी असते, बेस्ट ऑक्सरची. आणि तेव्हा ती पाहते आणि पाहिल्याच्या नंतर बोलत असते, हे सगळं काही काय आहे? त्यावर आता तो बोलत असतो, ही लुझरसाठी ट्रॉफी आहे आणि तू लुझर आहेस आणि काम न करताच तू लुझरसाठी ही ट्रॉफी देणार आहे मी. तू काहीच काम न करता ऑर्डर न स्वीकारताच माघार घेतलेली आहेस, त्याच्यासाठी ही ट्रॉफी आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरी बोलत असते, आता तर मी तुमची ऑर्डरसुद्धा घेणार आणि जिंकूनसुद्धा दाखवणार आणि बेस्ट ऑक्सरचं जे काही नाव आहे ते तयार ठेवा असं म्हणूनच त्याचा हात धरत असते आणि त्याचा धरलेल्या हातामध्ये ती ट्रॉफी आणि तो टॅग लावून ठेवायला सांगत असते. आता तर ही ऑर्डर मी जिंकणारच आणि ही ट्रॉफीसुद्धा मीच जिंकणार असं म्हणूनच ईश्वरनी मात्र आता पुन्हा एकदा अर्णवसोबत काम करण्याचं ठरवलेलं असतं. आता मात्र इंदोरी ज्या पद्धतीची मिठाई आहे ती मात्र आता ईश्वरी बनवणार असते आणि त्याचबरोबर ही स्पर्धासुद्धा जिंकणार असते. प्रेक्षकांनो, हे फक्त काय असतं तर अर्णव आता तिच्यासोबत वेळ घालवणार असतो आणि तिला कामाची गरज आहे म्हणूनच ह्या सर्व काही गोष्टी ते तो तिच्यासाठी करत असतो आणि तेव्हा ईश्वरीने हे चॅलेंज स्वीकारलेलं असतं, त्यामुळे तो आणखीनच खुशसुद्धा झालेला असतो. तर पाहत राहा Tuhi re majha mitwa या मालिकेचा पुढील भाग.